Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
एमआयडीसी पोलीस ठाणे, सोलापूर शहर. फोन क्रमांक 0217 2744090. Email pasmidc.cpsol@mahapolice.gov.in. दिनांक 4 ऑगस्ट 2025. एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या गुन्हे अन्वेषण पथकाची विविध कामगिरी. सोलापूर शहर हद्दीतील एमआयडीसी पोलीस ठाण्याने दोन चोरांना अटक करून एकूण दोन गुन्ह्यांचा पर्दाफाश केला आणि त्यांच्याकडून एकूण 1,91,700 रुपये जप्त केले. किंमत मोजण्याचे ठिकाण. गेल्या काही दिवसांपासून एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या परिसरात सुरू असलेल्या घरफोड्यांच्या टोळीला आळा घालण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार पोलीस उपायुक्त जनसंपर्क श्री विजय कबाडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त क्रमांक 1 श्री प्रताप पोमण यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना हे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार सोलापूर शहराच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या गुन्हे अन्वेषण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदनशिव आणि पथकात समाविष्ट असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले. त्यानंतर 1/8/2025 रोजी एका गुप्त माहिती देणाऱ्याला माहिती मिळाली की दोन व्यक्ती कोडियाल शाळेजवळ सोने विकण्यासाठी येत आहेत, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्या दोन व्यक्तींना ताब्यात घेतले आणि त्यांची नावे व पत्ता विचारला. त्यांनी त्यांची नावं विचारली असता त्यांनी त्यांची नावे पुढीलप्रमाणे सांगितली. बंडू मधुकर पवार, वय 28 वर्ष, राहणार ढोक बाभुळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. उमेश प्रकाश काळे, वय 30 वर्ष, राहणार मलिकपेठ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. अधिक चौकशीनंतर त्यांनी विनायकनगर एमआयडीसी सोलापूर आणि बोलकोटे नगर एमआयडीसी सोलापूर येथे रात्रीच्या वेळी चोरी केल्याची कबुली दिली. एमआयडीसी पोलीस स्टेशन गुरुनाम 488/2025 अंतर्गत एफआयआर क्रमांक 331(3), 331(4), 305 अ आणि 198.80 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने जप्त करण्यात आले असून एफआयआर क्रमांक 331(3), 331(4), 305 अ अंतर्गत एकूण 1,99,700 रुपयांचा चोरीचा माल जप्त करण्यात आला. ठळक केलेले गुन्हे खालीलप्रमाणे आहेत. एमआयडीसी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 488/2025, कलम 331(3), 331(4), 305 अ. 2. एमआयडीसी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 536/2025, कलम 331(3), 331(4), 305 अ. वरील गुन्ह्यात रुपये विविध आरोपीकडून 1,99,700 जप्त करण्यात आले असून एकूण दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. वरील प्रदर्शने माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, पोलीस उपायुक्त श्री परिमंडळ श्री विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री V1 Shri Pratap Koman, योनी प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक विजय खोमणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत चंदनशिव, police head constable Rakesh Patil, police head constable Eknath Ubale, police head constable Sachin Bhange, police Naik Mangesh Gaikwad, Police constable Suhas Arjun, police constable Shankar Yalgi, police constable Shankar Yalgi, police constable Bollesh Bolle, police constable Amar Shivsingwale, police constable Kishor Wanguti, police constable Avinash Dighole, police constable Amsiddh Nimbad Pokon Saklen Mukadam, police constable Ayyaz Bagalkote, Pramod Waghmare. वरिष्ठ पोलीस निरीक्षक, एमआयडीसी पोलीस OS Solapur शहर. प्रतिनिधी दाऊद मुल्ला, Vishwa 24 News.
Namaste, मी API Chandan Shiv, नेमणूक गुन्हे प्रकटीकरण शाखा, MIDC police Thane, Solapur शहर. दिनांक 1/8/2025 रोजी आम्हाला मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे दोन इसम हे सोनं विक्री करता येणार आहेत अशी गोपनीय बातमी मिळाली. त्या अनुषंगाने त्यांना सदर ठिकाणी सापळा रचून दोघा इसमांना ताब्यात घेतलं. त्यातील एक इसम बंडू मधुकर पवार आणि त्याचा साथीदार उमेश प्रकाश काळे या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे विचारपूस केल्यानंतर त्यांच्या ताब्यात जो काही गुन्ह्यातील गेलेला मुद्देमाल मिळून आला, त्या अनुषंगाने पोलीस ठाणेकडील अभिलेख तपासला असता पोलीस ठाणेकडील गुन्हा नंबर 488/25 BNS कलम 305 अ, 331 3(4), त्याचप्रमाणे गुन्हा नंबर 536/25 BNS कलम 305, 331 3(4) प्रमाणे गुन्हे नोंद असल्याचं आम्हाला निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने दोन्ही आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील उर्वरित गेला मुद्देमाल पैकी गुन्ह्यातील गेला मोलापैकी 36.37 पॉईंट आणि 198 पॉईंट चांदी असं एकूण 1700 रुपयांचा जप्त केला. हे रेकॉर्डवरती विविध गुन्हे दाखल आहेत.
त्यांच्याकडे तपास केले असता काय दुसरं?
जो तपास केला त्यामध्ये दोन गुन्हे निष्पन्न झालेले आहेत.
बाकी इतर ठिकाणी काय केलेलं आहे?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.